लावलेलं होतं. ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही सर्वांनी तिथं येऊन बघितलं. त्यानंतर पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो असता पोलिसांनी गपचूपरित्या आम्हाला निवेदन देता याच्यात गुंतवून ठेवलं, चहा पाण्याच्या याच्यात, आणि तिकडे जाऊन गपचूप त्यांनी ते I love Mohammed असलेलं बोर्ड काढून घेतलं. आणि माझी पोलीस प्रशासनाला विनंती वजा सूचना आहे की इथून पुढे असे बोर्ड जर लावले गेले तर त्याचा शोध घ्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. जर तुम्ही केले नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही याचा प्रतिशोध घेऊ. मग त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतील तर मग तुमच्या अडचणी वाढतील. कृपया पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की इथून पुढे असल्या प्रकारचे I love Mohammed असलेले बोर्ड कुठेही शहरात लावू देऊ नका.
तुम्ही कोणा पोलीस स्टेशनला गेले होते आणि कुठे निवेदन दिलं?
MIDC CIDCO police स्टेशनला आम्ही जाऊन निवेदन दिलेलं आहे.